हे नमस्ते guys, good morning, welcome to the new episode. तर सध्या मी जातो आहे अंधेरीच्या राजाचं दर्शन करायला. I hope so की आपल्याला गर्दी नाही मिळणार. आज संध्याकाळी अंधेरीच्या राजाचं विसर्जन होणार आहे. सध्या सकाळचे दहा वाजता आहेत. आपण निघूयात पटापट. घरातलं ऑलमोस्ट काम माझं झालंय. शूज घालूयात आणि निघूयात लवकर. बाहेर खूप खतरनाक वाला ऊन पडलंय आणि आता आपण जातोय आझाद नगरला. तिथे अंधेरीचा राजा आपल्याला मिळणार आहे आणि आज संकष्टी असल्यामुळे गर्दी असणार आहे आणि आपल्याला दर्शन मिळायला पाहिजे लवकर. आणि लाईनमध्ये जास्त उभं राहिलो तर या गरमीमुळे वाट लागणार आहे पूर्ण. तर तीनशे मीटरवरतीच राहिलं आहे अंधेरीचा राजा. माझ्यासोबत मानस पण आहे. जाऊयात पटापट. आता असं वाटतं की पाऊस बरा होता आणि जेव्हा पाऊस असतो तेव्हा असं वाटतं की ऊन बरं होतं, पण ठीक आहे जे काही आहे. समोरच आहे एंट्रन्स, चलिए चलते. सो आहे मेन गेट आतमध्ये जाण्यासाठी आणि ही लाईन तुम्ही बघू शकता भाई साहाब, ही पूर्ण मागपर्यंत लाईन गेली आहे. चला आपण राहिलो लाईनमध्ये उभं आणि लाईन इथून संपते आणि खूप पुढपर्यंत आहे, म्हणजे इतके पण लांब नाही, होईल आपलं लवकर I hope. परत आलो आहेत आम्ही उन्हामध्ये आणि मागे सावली होती, आता इथून शेवटपर्यंत ऊनच आहे, सो थोडं सहन करावं लागणार आहे.
गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू.
इथेच एक मोठा प्रेस्टीजचं कुकर बनवलं गेलं होतं आणि आम्हाला ह्याच्या आतून जायचं होतं. चला आता मी या कुकरच्या आतमध्ये आलोय. आता तीन शिट्ट्या झाल्यावरच आम्ही बाहेर निघणार आहे. <laughs> काका आतापासून उकडायला सुरुवात झाली. पाऊण तास झालाय आम्हाला लाईनमध्ये उभं राहून. अजून I think अर्धा तास लागणार आहे. अर्धा तासानंतर आपलं दर्शन होईल. हां, कुकरमधून आम्ही बाहेर आलोय. ते बघा कुकर, मानस बसलाय खाली. आता थकला.
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत.
चलो फायनली आपण एंटर झालो आतमध्ये आणि समोर आहेत आपले बाप्पा. हे बघा.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
तर फायनली आपण पोहोचलो आहोत अंधेरीच्या राजाजवळ आणि माझ्यासमोर आहे अंधेरीचा राजा. वाव.
मंगलदाता भक्तांची कामना पुरविता, महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे हे गजानन, हे गजानन.
आम्हाला मोदक मिळाला, केळी मिळाले, अजून चॉकलेट्स मिळालेत, शिरा मिळालाय, खाऊयात आपण. सो फायनली आपलं दर्शन घेऊन आहे ते झालंय आणि आम्हाला
चरण दर्शन.
चरण दर्शन मिळालं आणि अडीच तास आम्ही लाईनमध्ये उभे होतो, पण खूप मजा आली. आणि लाईनमध्ये इतकं काही वाटलं नाही, कारण की गाणे सुरू आहेत, एंटरटेनमेंट होतो आहे, प्रसाद मिळाला आहे तो खाऊयात. शूज घालूया, शूज गायब झाले नाही पाहिजे आपले, कारण की ते गायब होण्याची शक्यता जास्त आहे. आहेत भाई शूज आहेत, मानसी चप्पल पण आहे.
चपला सुरक्षित आहेत आमच्या.
मी तुम्हाला लाईन दाखवतो, आपण इथे उभे होतो, ही लाईन बघा आता कुठपर्यंत जाते.
हे गजानन तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सो ही लाईन जी आहे इथे संपते. काका इथे फ्रुटी विकतायत. काका आम्ही असताना आले नाही आता. आम्हाला लागलेत अडीच तास, आता ह्या लाईनीला लागणार आहे तीन ते चार तास, कारण की आम्ही इथेच होतो. ती लाईन तुम्ही बघू शकता बिल्डिंगच्या मागपर्यंत गेले. सो खूप जास्त टाईम लागणार आहे. हां, बरं झालं आपण सकाळीच आलो आहे आणि खूप कमी लाईन मिळाली बघायला आणि दर्शन पण चांगलं झालं. चला आता आपण घरी जातोय सीधा. आम्ही आलो तेव्हा हे दोन तीनच असे होते, पण आता तुम्ही बघू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ नऊ नऊ लोक इथे विकण्यासाठी उभे राहिलेत. सो काकांनी पटापटी जागा खाली केली आहे, सगळे लोक गायब झालेत. हे बघा. चला आता आपण पण गायब होऊया तिथून.
आजचा शेवटचा दिवस होता. अं, हा व्लॉग तर नंतरच येणार आहे, पण ज्यांनी ज्यांनी मिस केला असेल अंधेरीच्या राजाला पाहायचं त्यांनी नक्की पुढच्या वर्षी या. व त्याचे डोळे इतके अप्रतिम आहेत की त्याला असं खूप बघत बसावं असं वाटतं. त्याचं तेज, त्याचं ते ऑथेंटिसिटी खूप मस्त आहे.
खूप भारी, खूप.
पुढच्या वर्षी नक्की या. हा.
तर मित्रांनो सध्या तरी मी या व्लॉगला एंड करतो. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. खूप छोटा झाला आहे पण प्रॉपर आम्हाला अंधेरीचा राजा दाखवायचा होता तुम्हाला आणि दर्शन द्यायचं होतं. जर आला नसेल तर नक्की या पुढच्या वर्षी. आजचा शेवटचा दिवस आहे, संध्याकाळी सहा वाजता विसर्जनासाठी अंधेरीचा राजा निघ निघणार आहे. So thank you so much for watching. Bye bye, take care.